हाय फ्रेंड्स, बघा तर आम्ही कुठं आलोय. मम्मीची पिकनिक आहे, मम्मीची पिकनिक आहे, माझी पिकनिक नाही.
हा उभे का
तुम्हाला वाटेल माझी पिकनिक आहे, मम्मीची पिकनिक. तर तुम्ही म्हणा मम्मीची कशी काय पिकनिक आहे? मम्मी काय स्कूलला जाते नाही, मम्मीची कोणती संस्थेतर्फे पिकनिक आहे.
ते संस्थेतर्फे आलोय आम्ही.
कोणतं पार्कचं नाव काय आहे?
ते ना हे रा रावेत रेस्टॉरंट यवतला आलो, यवत.
यवतला आलोय तर आम्ही इथं फिरायला लागलोय. बघा तर कसलं भारी आहे. बॅक कॅमेरा बॅक आता कसलं भारी हिरवगार,
एक तासच आहे
खाली लय चिखल आहे.
खाण्याचं, एकच तास आहे.
स्विमिंग पूल पण आहे इथं, वॉटर पार्क.
तरी आता मी ते उपीट खाल्लं त्याच्यामुळे मला एवढं काय नाही, पण चल तिकडे.
आमच्या हाताला पण बांधलंय. तिथं गार्डन पण आहे,
ते बोलले कुणालाच नका आणू, हाय का नाही?
सायकल खूप भारी इथं. बघा तर तिथं मॅप पण आहे,
इकडे का
इकडचं मॅप. आम्ही इकडे जाणार नाही आता, सगळं फिरून आले हे आम्ही. मी इथं जेवायला आलोय.
वॉशरूमला जायचं का तुला? बघा नाश्त्याला बघा काय आहे.
टीम मेंबर झाले, आपलंही सहर्ष स्वागत मेहरा रिट्रीटमध्ये. आपल्याला विनंती, आपण नाश्त्याचा आस्वाद घ्या, मनसोक्त आनंद घ्या, सर्व पदार्थ पुरेपूर आनंद घ्या, चहा कॉफीचा आस्वाद घ्या आणि आनंद घ्या.
सुरेंद्र पठारे तर्फे केलेलं आयोजन आहे. थांबा हो, मी घेते, थांबा जरा. ए दिदे चल की.
आणि सगळ्यांनी जेवायला मात्र वेळ द्या, एक ते सव्वा तीन
हे दाखव माझी कॉपी.
बघा दिदूने कॉफी घेतलेला आहे.
मध्ये डायनिंग हॉलमध्ये
एक मिनिट हा. एक मिनिट सारखा ताई. ओके
माय बसायला जागा कुठे आहे?
बघ कुठं तरी. हे बघा मस्तपैकी पोहे, उपमा सर्व काही आहे.
या जेवायला.
सांभाळायचे आहे.
बघा तर मी जेवायला बसलीये.
मेहरा रिट्रीट जबाबदार राहणार नाहीये, तर आपल्या वस्तू, आपले व्हॅल्युएबल्स आपल्याला सांभाळायचे आहे.
पहिला घास तुमचा. छान आहे. मिसळ खाते मी, मिसळ आणि बेड. पाव असतो पण इथं पाव बेड आहे. पोहे पण आहे, पोहे आणि शिरा पण आहे. मला शिरा नाही आवडत म्हणून मी नाही घेतला शिरा. बघा तर मी झोका खेळते इकडं. जेवण बिवण झालं आमचं, तर आम्ही झोका खेळायला
जेवण नाही, नाश्ता गुंडा.
नाश्ता. आता आम्ही बैलगाडीमध्ये बसायला जाणार आहे. जरा झोका खेळायला आले मी. तर आल्या बैलगाड्या, तर आम्ही बैलगाडीमध्ये.
बैलगाडीमध्ये आम्ही बसणार आहे. लाईन लावलेला आहे, ऊन खूप आहे त्याच्यामुळे डोळे चमकायला लागलेत. बैलगाडीमध्ये बसणार आहे आम्ही आता.
तर मी बसली बैलगाडीमध्ये. मी पहिल्यांदा बसली बैलगाडीमध्ये.
अ राहुल भाऊ एक फोटो काढा की.
खूप खुश आहे.
ते मुखा जनावर म्हणून काय बोलत नाही आहे का नाही? ते पण वाईट टाकलेच की दहा वेळा इथं ये जा ये जा. अ आम्ही येऊच तर एन्जॉय करा तुम्ही, एन्जॉय. Bye bye
bye bye. आपण पण फिरून आले बरं.
ते चिखलात यायचं जायचं, लेकरांना त्रास होतो. लेकरं म्हणजे बैल बरं का.
विचारायला हातला परत त्यांना. बघा तर तिथं काय येतं एवढं मोठं?
हा
काय झालं आता? इथून टर्न मारायचं बघा.
त्यांना पण त्रासच आहे बाई, त्यांना मारायचं. पण आता ह्यांना कळलंय की इथनं झालं की
हे मम्मी कोणतं प्राणी आहे ग?
कोणतं
माग बघ तुझ्या.
घे काढ.
कोणतं प्राणी आहे ते काय माहिती. तीन बैलगाड्यात
माझे
तर आलो आम्ही. खूप मजा आली. बघा तर
बाबा स्वतः उसाचा रस पिऊन आले, आता आम्ही पण जाणार आहे उसाचा रस प्यायला.
खूप गरम होत. आता आम्ही पण उसाचा रस प्यायला जातो म्हणून तर आलो. आता मी आता मी उतरती.
एकत्र जाऊ हा.
ते किती घाबरतात.
हे बघा आम्ही उसाचा रस प्यायला आलोय, बघू शकता तुम्ही. लाईनशीर चाललंय फ्री मध्ये बरं का. फ्री म्हणजे म्हणजे पैसे भरलेले आहेत आमचे. हे बघा हसता नाश्ता केलाय काय. हे बाळा मला थोडंच घे.
तर आम्ही उसाचा रस घेतो आता या प्यायला.
हम्म
छान आहे. बैलगाडी. मी इथं रेस्ट करण्यासाठी आली तर खाट ठेवले तसे जरा जरा बसती.
सर
मग तिथं वॉटर पार्कला जायचंय.
चल ना
मम्मी म्हणते माझा व्हिडिओ काढ म्हणून. आता चला तर ठेवते मी.
चल.
मी स्कूटी घेतली.
असं नाही असं नाही.
बघा, संगीता मॅडम करते बरं का. मॅडमनी दिले एवढं मोठ्या मनाने बघा आम्हाला.
बघा तर इथून घेतलं.
मग दिदू सायकल चालवते, चालव की जरा.
फोटो. तर आता आम्ही बोटिंगसाठी आलो इथं.
कधी यायचा? इकडे तर सुरू, इकडे बघ सुरू. ए दिदू, आता बधीर झाले या. दिदू, दिदू.
आता आम्ही आलो खेळून बिळून, कपडे बिपडे चेंज केले, जरा आवरलो, जरा आता जेवायला आलो. जेवायला लागलो आम्ही सगळेजण, मम्मी पण आहे.
और छोटे बच्चों के लिए क्या सरप्राइज एक्टिविटी बताने जा रहा हूँ, ध्यान से सुनो बच्चों, आपके लिए एक्टिविटी सरप्राइज एक्टिविटी है, ओनली फॉर किड्स.
बघा तर मित्रांनो, इथं मी आली ना तिथं बदक बघा, बदक आणि ते कोणतं प्राणी आहे त्याच्या शेजारचं ते काळा काळा काय समजेना नाही. तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. का मोर येते फुगवलंय त्यांनी पंख. हो तर ते चालतंय ते प्राणी. बदक बघा कसले सारे, कबूतर तिथं कोंबड्यात, इकडं प्राणीच आहे. हो तिथं ससे ससे इथं पण आहे बाबा. मला तर लय भीती वाटते. मी एकतर एकटीच आले, मम्मी तिथं बसली आहे व्हिडिओ काढण्यासाठी. इथं ससे बघा, पिल्लू सस्याचे, आणि तिथं मोठे ससे. बदक बघा, मला तर बदक खूप आवडतात. मासे बघा,
मला सेंड करा पण फोटो.
कसलं भारी वाटतंय, निसर्गरम्य. यायचे बाबा अंगावर. खूप चांगलं वाटतंय. तिथं काय आहे बघायचं. तिथं पण काय ते तिथं पण बदकच आहे. तिथं फिरण्यासारखं आहे, तुम्ही पण या इथं.
आणि खरंच बापू सर आणि कशी सायकल चालवते, सायकल चालव बाळा जरा, गरा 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 गरा. अगं पॅन्डल फिरते का नाही?
तर आता आमचं सगळं झालं, चहा पाणी पिलो, आता आम्ही निघणार आहे. तर आम्ही बस मध्ये बसलो, आता आम्ही निघालोय. बघा तुम्ही बघा मस्त. चला तर बाय बाय. आता मी खूप थकले खूप. आता इथं बसमध्ये झोपून जाते, बघू झोपलं तर झोपले, नाही तर नाही, नाही तर घरी जाऊन झोपते. चला तर बाय बाय. इकडे संपते व्हिडिओ आजचा मी. चला तर मम्मी आहे. चला तर बाय बाय.
Bye bye.
इथं संपते व्हिडिओ. लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. Bye bye.